Life Care Foundation चे अध्यक्ष संस्थापक गणेश तुपे यांना आवाहन करतो किंवा विनंती करतो, त्यांनी जी स्क- जे चालवलेलं आहे अभियान की बेघर वा- लोकांसाठी
ओ पटेल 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 इधर सब.
बेघर लोकांसाठी जी त्यांची योजना चालू आहे, त्यांना सुंदर आयुष्य जगण्यासाठी किंवा एक पूर्ण त्यांचं जे विचलित झालेलं आयुष्य आहे ते ठीक करण्यासाठी.
ओ पटेल, ओ रस्सी मार दो ना अपने आपके.
तर आपल्याकडे आज पहिल्यांदा आपण पाऊल उचललेला आहे.
ये रस्सियाँ पार्टी गलती करके बताता है वो ये ये वो ये गरीब हो गए वो इसकी जाहिरात नहीं.
हे जे व्यक्ती आहे हे यांचे काय प्रॉब्लेम आहे ते आपण जाणून घेणार आहे व लाईफ केअर फाउंडेशनला आमची विनंती आहे की यांचे प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करावे. तर आज त्यांचे प्रॉब्लेम आम्ही विचारणार आहे. भाऊ नमस्कार, कुठले आहे तुम्ही?
माडातले.
काय तुमची काय अडचण आहे? तुम्ही असं काय म्हणता?
आम्हाला घरी गेलो तर ते लॉक राहतो, घरात घेत नाही.
हां हां काय नेमकं कोण घेत नाही घरात?
साला घेत नाही, बायको घेत नाही, सालीचा प्रॉब्लेम.
मित्रांनो, असं आहे, माणसांना जे त्रास होत आहे ते आमची एकच विनंती आहे लाईफ केअर फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश भाऊ तुपे यांना की यांना होता होईल तेवढी मदत करण्याची आम्ही अपेक्षा करतो आणि पुढील मदत मिळाल्यानंतर आम्ही तुम्हाला दुसरा व्हिडिओ सादर करू. नमस्कार.